महिलेने फक्त जगायचं नाही, तर जग घडवायचं आहे, शितल पाटील यांचं प्रतिपादन. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात महिलांच्या सबलीकरणाचे आयाम कार्यशाळा. सामाजिक, आर्थिक आणि तंत्रशास्त्रीय सबलीकरणावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन.
हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात महिलांच्या सबलीकरणाचे आयाम या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा उत्साहात पार पडली. या कार्यशाळेचे आयोजन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि अग्रणी महाविद्यालय अंतर्गत तक्रार निवारण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्या शीतल विशाल पाटील यांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून करण्यात आले. त्या अध्यक्षस्थानी होत्या. त्यांच्या उद्घाटनपर भाषणात त्या म्हणाल्या, महिलेने फक्त जगायचं नाही तर जग घडवायचं आहे. समाजात स्त्रीचे स्थान दृढ करणे हा खऱ्या सबलीकरणाचा पाया आहे. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्राध्यापक डॉक्टर संजीवनी पाटील, गडहिंग्लज महाविद्यालय, ग्रंथपाल वंदना केळकर, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर आणि समन्वयक प्राध्यापक डॉक्टर डॉक्टर एन सी हिरगोंड उपस्थित होते. प्राचार्य अजळकर यांनी प्रास्ताविकातून कार्यशाळेचा उद्देश स्पष्ट केला. पहिल्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर संजीवनी पाटील यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय सबलीकरणावर सविस्तर चर्चा केली, तर दुसऱ्या सत्रात वंदना केळकर यांनी आर्थिक सबलीकरण, जेंडर बजेटिंग आणि तंत्रशास्त्रीय कायदेविषयक बाबींवर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील प्राध्यापक व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला. सहभागी सर्वांना प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शाहीन मुजावर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सरिता मोटराचे आणि प्राध्यापक डॉक्टर ज्योती भटकर यांनी केले. या प्रसंगी डॉक्टर राजेश घोरपडे, प्राध्यापक U S Patil, doctor V V Kolkar, प्राध्यापक वसंत पाटील, डॉक्टर जयश्री पाटील यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही कार्यशाळा महिलांच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग दाखवणारी ठरली असून सहभागींच्या विचार विश्वात सबलीकरणाचा नवा आत्मविश्वास निर्माण करून गेली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.